आजपासून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याला सुरुवात होणार आहे. आजपासून 2025-26च्या पुरवणी मागण्यांवरती चर्चेचा पहिला दिवस असेल. या आठवड्यामध्ये काही महत्त्वाचे विधेयक पटलावर ठेवण्यात येणार आहेत. या आठवड्यामध्ये विशेष सुरक्षा विधेयकावर सुद्धा चर्चेला सुरुवात होणार आहे. तर या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, आजपासून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याला सुरुवात होणार आहे. एकंदरीत कसं कामकाज असेल?
ऋतुजा, या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर आज दुसऱ्या आठवड्याला सुरुवात होत आहे. दुसऱ्या आठवड्यात असणारे अत्यंत महत्त्वाचे लक्षवेधी आणि तारांकित प्रश्न हे तर हे रुटीन कामकाजाचा भाग विधिमंडळ अधिवेशनाचा असणार आहे. मात्र या आठवड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आजपासून जे आहे 2025-26चा जो पुरवणी मागण्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आल्या होत्या, ज्या पुरवणी मागण्या, या पुरवणी मागण्यावरती आज चर्चा केली जाणार आहे. आज पहिला दिवस असेल या पुरवणी मागण्यासंदर्भात चर्चेचा. जवळपास 57,000 कोटींच्या पुरवणी मागण्या या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अजित पवार राज्याचे अर्थमंत्री यांनी पटलावर ठेवल्या होत्या आणि यानंतर या सगळ्या पुरवणी मागण्यावरती चर्चा केली जाणार आहे. काही महत्त्वाचे विधेयक देखील चर्चेसाठी ठेवण्यात येणार आहे या आठवड्यामध्ये. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे विशेष जनसुरक्षा विधेयक, ज्या विधेयकाच्या माध्यमातून विरोधक असा आरोप करतायत की या विधेयकामुळे सर्वसामान्यांच्या हक्कावर, त्यांच्या फ्रीडम ऑफ स्पीचवर, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येईल. या सगळ्या संदर्भात आता चर्चाला देखील सुरुवात होणार आहे या आठवड्यामध्ये. या वरती सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर गेल्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव ठेवण्यात आला होता. दोनच दिवसांपूर्वी सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा यांच्या विरोधातला हक्कभंग प्रस्ताव हा मंजूर करण्यात आला आहे. त्यासोबतच हा हक्कभंग प्रस्ताव आता हक्कभंग समितीकडे देखील पाठवण्यात आलेला आहे. आता हक्कभंग समितीच्या माध्यमातून कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांना देखील नोटीस बजावली जाऊ शकते आणि त्यांना आयदर एकतर विधिमंडळ अधिवेशनामध्ये हक्कभंग समितीसमोर हजर राहावं लागेल किंवा त्यांचं उत्तर या सगळं त्यांचं म्हणणं जे आहे हक्कभंग समितीला सांगावं लागणार आहे, त्यांच्यासमोर मांडावं लागणार आहे. ऋतुजा, तर एकूणच या सगळ्या घडामोडी बघता हा आठवडा देखील विधिमंडळ अधिवेशनाचा महत्त्वाचा ठरणार आहे.
अगदी, आणि विविध मुद्द्यांवरून विरोधक सुद्धा आक्रमक होण्याची शक्यता आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.